आपल्या कवठे महांकाळमध्ये मिल ते ग्राहक थेट कपड्यांचा पुरवठा करणारे श्री सिद्धनाथ टेक्सटाईल. यामध्ये लाडक्या बहिणीचा लग्न बस्ता काढा सर्वात स्वस्ता आणि मिळवा पंधरा हजार रुपयाच्या पुढे हमखास गिफ्ट सुद्धा. लग्न बस्ता महोत्सव, मुहूर्ताची खरेदी फक्त सिद्धनाथ मध्येच. या ठिकाणी आपल्याला वधूवरांसाठी आणि पाहुण्यांसाठी कपडे, डिझायनर साड्या, इथनिक वेअर आणि आहेरी साड्या अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्यासाठी सर्वांचे आवडते ठिकाण, पारंपरिक ते मॉडर्न वस्त्र दालन, श्री सिद्धनाथ टेक्सटाईल, देशिंग रोड, यशवंतनगर, कवठे महांकाळ.
बंद घराचे कुलूप तोडून चोरी करणाऱ्या एकाला अटक. आरवाडे पार्क येथील बंद घराचे कुलूप तोडून घरातून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरणाऱ्या सौरभ महादेव पवार, वय बावीस, राहणार पहिली गल्ली, राजीवनगर, सांगली याला अटक करण्यात आली असून या संशयित चोरट्याकडून पोलिसांनी चार लाख एकोणचाळीस हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी दिली आहे. अफसाना इर्शाद मुलानी, आरवाडे पार्क, सांगली यांच्या घरी चार मार्च ते सहा मार्च दरम्यान अज्ञात चोरट्याने बंद घराचे कुलूप तोडून तिजोरीमधील आतील लॉकरचा छोटा दरवाजा मोडून त्यातील सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरी केले होते. या चोरीचा तपास करण्याचे आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस दिलेले होते. वरिष्ठांनी दिलेल्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी एक पथक तयार केले होते. पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांच्या पथकातील ऋतुराज होळकर, सुशील मस्के, विनायक सुतार यांना त्यांच्या बातमीदाराकडून माहिती मिळाली की संजयनगर येथील मंगळवार बाजार येथे महानगरपालिकेच्या गाळाजवळ एक इसम चोरीचा माल विक्री करण्यासाठी येणार आहे. मिळालेल्या बातमीप्रमाणे पोलिसांनी सापळा रचून सौरभ पवार याला पळून जाण्याची संधी न देता त्याला ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक विचारपूस केली असता व त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे असलेल्या पिशवीमध्ये सोन्याचे दागिने व रोख रक्कम पोलिसांनी मिळून आली. त्याच्याकडे मिळालेल्या मालाबाबत त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्याने चोरी केले असल्याचे पोलिसांजवळ कबूल केले आहे. याबाबत संजयनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार, पोलीस उपनिरीक्षक Kumar Patil, police head constable Basavaraj Shirguppi, Arun Patil, Atul Mane, police Naik Sushil Maske, Ranjit Jadhav, Shridhar Bagdi, police शिपाई ऋतुराज होळकर, विनायक सुतार, सुमित सूर्यवंशी, सूरज थोरात, पोलीस शिपाई कॅप्टन गुंडवाडे, विजय पाटणकर यांनी या कारवाईत सहभाग घेतला. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमचे न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा. मुख्य संपादक Kunal Kothawale, K K Marathi news network.